पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये करंजाडे सेक्टर सात परिसरामध्ये सख्या भावानं भावाचा दगडानं खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे विशेष म्हणजे ही गंभीर घटना घडल्यानंतर केवळ एका तासाच्या आत पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या बीट मार्शल पथकानं प्रसंगात दाखवत आरोपीला ताब्यात घेतलं तर मिळालेल्या माहितीनुसार पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत घटनास्थळ तपासादरम्यान आरोपी नागेश वाल्या काळे हा पळून जाण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याच्या राहत्या ठिकाणावरून ताब्यात घेतलंय आणि प्राथमिक चौकशीमध्ये आरोपीनं गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आहे मृत दत्तू काळे याचे चुलत भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते म्हणून डोक्यात दगड घालून त्याचा खून केलाय अशी माहिती पोलिसांनी दिली आहे या प्रकरणी दत्तू काळे मुलगा दीपक फिर्यादीवरून पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपी नागेश काळे यालाही अटक करण्यात आली आहे काल रात्री साडेआठच्या सुमारास एकशे बारा क्रमांकावर कॉल आला होता की करंजाडे मध्ये सेक्टर पाच या ठिकाणी एका निर्जन ठिकाणी एका व्यक्तीला कोणीतरी धोक्यात दगड घालून ठार मारलेला आहे असा कॉल प्राप्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे बीट मार्शल पोलीस हवालदार कारंडे आणि केनी तात्काळ तिथं घटनास्थळी गेले त्यांना तिथं आढळलं की मृतदेह पडलेला आहे त्यांनी घटनास्थळी विचारपूस केली जे उपस्थित लोक होते त्यांच्याकडून त्यांना माहिती मिळाली की मैताच्या भावानेच तो हा खून केलेला आहे त्यांच्याकडून त्यांनी नाव घेतलं आणि तात्काळ मैताचा आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे त्या आरोपीकडं विचारपूस केली असता असं निष्पन्न झालं की यातील आरोपी आणि मयत हे सख्खे भाऊ आहेत यातील मयत ज्याचं नाव दत्तू काळे आहे त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते आ, या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे या कारणास्तव त्याचाच भाऊ नागेश काळे यांनी काल संध्याकाळी भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे या संदर्भात पनवेल शहर पोलिसांनी खुनाचा दा गुन्हा दाखल केलेला आरो आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक पटेल करत आहेत आणि आज आरोपीला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर करण्यात येणार